छटीचे नाव आहे मी वसुंधरा बोलते. हा आवाज हा आवाज ऐकू येतोय तुला मानवा? कितीतरी वेळा मी तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण माझं बोलणं आत्तापर्यंत कोणाच्या कानावर पडलंच नाही. होय, मीच बोलत आहे, मीच बोलत आहे. ती धरणी माता, वसुंधरा, पृथ्वी, अवनी अशी कितीतरी नावे आहे माझी आणि मलाही नावे तूच दिलीस रे. खूप हुशार आहेस ना तू? काय तर म्हणे मानवाचा मेंदू इतर सर्व प्राण्यांपेक्षा मोठा आहे. मानव सर्वात बुद्धिमान प्राणी आहे. खरंच तुझ्या बुद्धीची कीव येते रे आज मला. आज तुझ्यामुळे या पृथ्वीवरील संपूर्ण जीवसृष्टी धोक्यात आली आहेस मानवा. आजही आठवते मला माझे हजारो वर्षापूर्वीचे रूप. अगदी एकटे होते मी. मोत्यांसारखं स्वच्छ पाणी घेऊन वाहणाऱ्या नद्या, हिरवीगार जंगले, समुद्रातले निळसर पाणी, स्वच्छ असं पृथ्वीभोवतालचं स्वच्छ असं पृथ्वीभोवतालचं वातावरण. कुठं गेलं ते सगळं? ज्या वेळेस या पृथ्वीवर प्रथमच जीव निर्माण झाले तेव्हा मला सुद्धा बरं वाटलं होतं. एक एक जीव निर्माण होत असे आणि या पृथ्वीवर आनंदाने राहत असे. पक्ष्यांचे किलबिलाट, जंगलातील प्राण्यांचे आवाज, त्यांचे खेळणे, बागडणे, यामध्ये माणूससुद्धा आला. या सर्वांना माझ्या अंगाखांद्यावर खेळता पाहून मला खरोखरच आनंद होत होता. पण माणसांनो, काय केलंस तुम्ही? तुम्ही मला वाटून घेतलंस, माझे तुकडे केले तुम्ही, वेगवेगळे देश बनवले, देशाचे राज्य बनवले, मला वाटून घेतलंस रे तुम्ही. इथला समुद्र, इथला महासागर वाटून घेतलास रे तुम्ही. जेवढी करता येईल तेवढी लचकेतोड केली तुम्ही माझी. काय तर म्हणे ऊन, वारा, पाऊस यापासून संरक्षण करण्यासाठी माणसाने घरे बांधली आणि आपल्या वसाहती निर्माण केल्या. पण या वसाहतीमध्ये आज माणसालाच माणसाची भीती वाटू लागली आहे. एका जातीची दुसऱ्या जातीला, एका जमातीची दुसऱ्या जमातीला, एका धर्माची दुसऱ्या धर्माला, इतर प्राण्यांमध्ये नाही दिसत रे मानवा. आज का तुमच्या जमाती एकमेकांवर वरचढ ठरण्याचा प्रयत्न करत आहे? काय तुमचे उत्सव, काय डीजे, काय फटाके, काय डीजे डीजेंचा आवाज, काय ते वेगवेगळे लेझर लाईट, या सर्वांची तुम्हाला जगण्यासाठी गरजच आहे. याशिवाय नाही जगता येईल तुम्हाला. या सर्वांशिवाय नाही जगता येईल तुम्हाला. अगदी धरणी कंप होईल असा डीजेंचा आवाज, घरातील भांडेही खणखण वाजावे, घरातील भांडेही खणखण वाजावे असा डीजेंचा आवाज. घरात वृद्ध माणसे असतात, आजारी माणसे असतात, यांना किती त्रास होत असेल याचा विचार येते का तुम्हाला कधी? हे करणाऱ्याच्या मनात म्हणे माणूस विचार विना विचारशील प्राणी आहे, समाजशील प्राणी आहे. पण आज समाजात वागताना एक माणूस दुसऱ्या माणसाचाही विचार करत नाही, तर तो या धरतीचा काय विचार करणार? मानवा, खूप प्रगती केलीस रे. तुम्ही जंगले तोडून घरे बांधली, पर्वत खोदून रस्ते बनवले, समुद्रात भर घालून वसाहती तयार केल्या. चारशे चारशे पाचशे पाचशे फुटापर्यंत बोर करून माझ्यातील सर्व पाणी ओढून घेता. वेगवेगळे खनिजे माझ्या पोटातून काढण्यासाठी स्फोट घडवून आणता. पण यावेळेस मला किती वेदना होत असेल याची कल्पना येते का तुम्हाला कधी? मानवा, तुला काय वाटतेस की या पृथ्वीवर संकट आले तरीही पृथ्वी नष्ट होईल आणि तोपर्यंत तूही पृथ्वी सोडून दुसऱ्या ग्रहावर वस्ती करू शकशील? या भ्रमात राहू नकोस मानवा. हे वाटते तेवढे सोपे नाही. ब्रह्मांडमध्ये असणारे मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, युरेनस, नेपच्यून हे सर्व ग्रह ग्रह पुरुष आहे आणि मीच एक स्त्री आहे. त्यामुळे जीवसृष्टी फक्त पृथ्वीवरच निर्माण होऊ शकते आणि ती पृथ्वीवरच जिवंत राहू शकते. ही क्षमता फक्त माझ्यामध्येच आहे. ही क्षमता फक्त माझ्यामध्येच आहे. म्हणून मानवा, आपल्या वसुंधरेची काळजी घे. स्वतःचा हावरेपणा सोडून दे. एकदा का या वसुंधरेची सहनशीलता संपली ना, तर तुझा इतिहास लिहायला आणि वाचायला सुद्धा कोणी शिल्लक राहणार नाही, शिल्लक राहणार नाही. आत्ताच जागा हो आपले आत्ताच जागा हो, आपल्या मर्यादा समजून घे. तुला काय वाटतेस तू काहीही करू शकशील, पण तू काहीही करू शकणार नाही. लक्षात घे, तू वादळाचा अंदाज घेऊ शकशील, पण तुला वादळाला थांबवता येणार नाही. तू सुनामीचा अंदाज वर्तवू शकशील, पण तुला सुनामी येण्यापासून रोखू शकणार नाही. तू भूकंप मोजू शकशील, पण तुला भूकंप थांबवू शकणार नाही. तू भूकंप थांबवू शकणार नाही. तू ढगापा ढगातून पाऊस पाडू शकशील, पण तुला ढग तयार करता येणार नाही. तू ज्वालामुखीचा अभ्यास करू शकशील, पण तुला ज्वालामुखी थांबवता येणार नाही. जर का तुझा हावरटपणा असाच राहिला मानवा, तर या पृथ्वीला विनाशापासून कोणीही रोखू शकणार नाही, कोणीही रोखू शकणार नाही. आणि याचं पातक फक्त तुझ्याच माथी राहील, फक्त तुझ्याच माथी राहील, फक्त तुझ्याच माथी राहील. जर या आता बरं का या पृथ्वीवर नव्याने जीवसृष्टी निर्माण होईलही तरी हा पृथ्वीचा स्वभाव आहे, स्थायी भाव आहे. पण यानंतर मी मानवासारखा स्वार्थी हावरट प्राणी या पृथ्वीवर जन्माला येऊच देणार नाही, जन्माला येऊच देणार नाही या पृथ्वीवर.